किती पेमेंट आलं असं? लाखभर आलं का? का 2-3 लाख रुपये आले? म्हणजे हा फोन तुमचा साईडला घ्यायचा आहे आता, दुसरं काय? मी तर म्हणलेलं तुम्हाला काय घ्यायचंय मला ते.
तर हाय मित्रांनो, तर आज असा सीन आहे, आज मला सुट्टी आहे, आज संडे. तर मी असा विचार केला की आज एक जबरदस्त खरेदी करायचा विचार चालला आहे, जबरदस्त खरेदी. आणि ती खरेदी पण पेमेंट आलं आहे त्याच्यामुळं करतोय, नाहीतर केली नसती, माझ्याकडे काय पैसे नव्हते तसे. तर पेमेंट कुठलं आलं आहे आणि कसं आलं आहे आणि किती आलं आहे ते तुम्हाला सांगतो. सीन असा आहे की आता हे राजश्रीला माहीत नाही की मी हे खरेदी करायला चाललेलो आहे. तर तिच्या ती भरपूर इच्छा होत्या की पेमेंट आल्यानंतर हे करायचं, ते करायचं, ते करायचं, हे करायचं, म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत. तर आता मला ती ती खरेदी करून घेऊन आल्यानंतर ती काय बोलती आणि तिचे रिॲक्शन मला कॅप्चर करायचं, कारण की मी घेतोय एका वेगळ्या गोष्टीसाठी. तुम्हाला समजेना त्याचा पर्पज काय आहे आणि तिची इच्छा वेगळंच काहीतरी घ्यायची. तर मी आता पहिले जेवण वगैरे करतो आणि निघतो. बघा मित्रांनो, जेवतोय वरण भात, भाजी, ढोबळी मिरची आणि चपाती, आंबा. राजश्री पण बसली जेवायला माझ्याबरोबर. तर लय मोठा लय मोठा भात आणि भाजी आणि लोणचं आणलेलं त्यांनी. लोणचं माझ्यासाठी नाही आणलं त्यांनी, ठीक आहे, काय हरकत नाही. चला आता मी जेवण करून निघतो.
कस्टमर आहे वरती अश्विन.
कौन सा कलर है अपना?
स्टारलाइट. हाँ हाँ चल.
मित्रांनो, आता जस्ट मी ना घरी पोचलोय आणि हे बघा घेतलाय. आता फक्त राजश्रीची ना रिॲक्शन बघायची. आवाज देतो तिला. राजश्री, राजश्री इकडे ना. झोपली होती काय?
हा, ती झोपली तर म्हणलं थोडं झोपावं. काय झालं?
हे बघ, तुझ्यासाठी सरप्राईज आणले.
काय आहे? सफरचंद?
सफरचंद नाही, <laughs> सफरचंद आहे काय?
काय आहे?
बघ की काय आहे?
काय फोन आहे?
हा काय खुश नाही काय?
पैसे कुठून आले?
आलंय पेमेंट, आलंय पेमेंट आलंय एक
हा, कसलं कसलं पेमेंट आले? असं काय पेमेंट आले? कितीला आहे हा फोन? हा,
62,000चं.
62,000 पैसे नाही ना तुमच्याकडं? फोन घ्यायला कुठून आले?
एक पेमेंट आलंय, त्याच्यामुळे मग फोन घेतला.
मग पेमेंट आला म्हणून काय फोन घ्यायचा? हा, फोन नाही तुम्हाला?
मला वाटलं मला वाटलं खुश होशील तू, मला गरजेचा वाटला म्हणून घेतला.
का खुश होईन मी फोन बघून? माझ्याकडे एक फोन आहे, तुमच्याकडे एक फोन आहे.
माझा फोन खराब झाला ना थोडक्यात,
मग मला काय म्हणते तुझ्यासाठी आणला?
म्हणजे आपल्यासाठी हे आणलाय, म्हणजे असं सांगतोय. खुश नाही झाली का तू?
काय आहे ह्याच्यात खुश व्हायसारखं काय आहे? कसलं पेमेंट आलंय? युट्यूबचं आलंय का, का फेसबुकचं आलंय? कसलं आलंय? का तुमचा पगार बिगार वाढला, लॉटरी लागली तुम्हाला? हा, त्या दिवशी मी म्हणलं 5,000 रुपये द्या, तर तुमच्याकडं 500 रुपये मला देतो म्हणले, आणि आता तुम्ही किती 62 किती हजार?
62.
62,000 रुपये धरा ठेवा तुम्हालाच. इथं पोरीला पैंजण करायचे होते तेव्हा पैसे नाहीत. माझ्या पोरी झाल्यापासून कधी तुम्ही पैंजण नाही घेतलं किंवा कानातलं नाही घेतलं कोणी सुद्धा माझ्या लेकराला. आणि असलं फोन बिन घ्यायचं बरं सुचतं. काय तर लोणचं घालू त्या फोनचं.
अरे पेमेंट आलं म्हणून घेतला फोन.
मला विचारलं घेताना
तर मित्रांनो पेमेंट आलं आणि फोन घेतला आणि हिला म्हणजे नाही का असं वाटतंय की लईच मोठं, मी लई गुन्हा केला मोठा.
लग्न झाल्यावर हे कानातले दिसतायत का? दिसत पण नसतील. एवढूशे कानातलेत मला कधी घेतले नाहीत, कानातले घेतले नाही किंवा गळ्यातलं काय घेतलं नाही, काही सुद्धा घेतलं नाही. आणि हे फोन घेतलंय ना. मला जाऊ दे, त्या पोरींना सुद्धा एवढी आता चिव मोठी झाली, कधी तिला कानातले घ्यायचं ह्यांना सुचत नाही, कधी पायातले पोरी आहेत आपल्या काहीतरी घ्यावं कधी स्वतःहून सुचत नाही.
ऐक ऐक बाई ऐक,
माझे आता LIC चे पैसे आले तेव्हा मी बारकीला पैंजण केले, नाही तर ह्यांना मनाने तर कधी वाटत नाही पोरींना काय घ्यावं म्हणून. किती पेमेंट आलं असं? लाखभर आलं का, का 2-3 लाख रुपये आले? म्हणजे हा फोन तुमचा साईडला घ्यायचा आहे आता दुसरं काय? मी तर म्हणलेलं तुम्हाला काय घ्यायचंय मला ते.
किती बडबड करती यार तू, किती बडबड करती जास्त.
कशाला घेऊन आलेत हे फोन?
आता
अजून असे थोबाड घेऊन माझं उठसूट बडबड करायला जा. मला नाही बोलायचं तुमच्याशी. ते फोन घ्या आणि काय करायचं ते करा.
मित्रांनो पेमेंट आलेले, पण सांगायचं हे होतं की पेमेंट आले, पण ही डायरेक्ट बोलते यूट्यूबचं पेमेंट आलं का फेसबुकचं पेमेंट आलं तुला, आणि आले आणि तू लगेच.
कसले का पैसे आहे ना, तुम्ही पैसे कमवलेत ना, कसले काय आहे ना? प्रायोरिटी काय आहे? फोन प्रायोरिटी आहे का तुमची? हा, फोन प्रायोरिटी आहे का सांगा मला.
मित्रांनो अजून
लोक लय खुश हो, त्यांना लय मोठेपणा वाटत असेल आयफोन घेण्यात, पण इथं आपले खायचे वांदे काय फोन आणि बिन. तुम्हीच ठेवा तो फोन आणि तुम्हीच करा कौतुक त्याचं. मी चालले.
मी म्हणलं काय झालं?
काही कौतुक नाही. ठीक आहे, काय हरकत नाही. मी घेतला फोन, मला गरजेचा होता. माझा फोन हा खराब झालेला आहे. सगळे एक लाईन आलेली, डॉट डॉट लाईन आलेली त्याच्यावरती, त्याच्यामुळे काय घेतला फोन. ऑप्शन नाही. ह्या फोनला जवळपास 4 वर्ष झाले. आणि मित्रांनो, हे पेमेंट आलं आणि त्याच्यावरती मी हा फोन घेतला. पेमेंट ॲक्च्युअली तो आली परत.
कशासाठी घेतलाय फोन तुम्ही?
ठीक.
कशासाठी घेतलाय ते सांगा.
फोन मला व्हिडिओज बनवण्यासाठी मला व्हिडिओ क्वालिटी पाहिजे होती, म्हणून मी फोन घेतला.
काय गरज होती? आ?
बाकी काय कारण नाही. आणि फोन पण खराब झाला होता म्हणून फोन घेतला. तर
मग घ्यायचा ना जरा साधा फोन घ्यायचा.
ठीक आहे, मला बोलू दे. मी काय तुझे पैसे यूज केलेले नाहीत का काय नाही, काय नाही. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य हे की मी हे पेमेंट जे आहे ते पेमेंट आपल्याला यूट्यूबवरनं किंवा फेसबुकवरनं आलं आहे असंही म्हणते, पण ॲक्च्युअलमध्ये तसं काय झालेलं नाही आहे. फेसबुकचं आणि यूट्यूबचं पेमेंट अजूनपर्यंत आलेलं नाही आहे.
मी म्हणलं नाही, मी फक्त विचारलं तुम्हाला आलंय का.
हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मग तेच सांगतोय मी. मी ॲक्च्युअलमध्ये माझ्या अकाउंटमधला PF काढला आणि त्याच्या थ्रू हे आलेले आणि हे ते माझ्या PF through केलेले ना, हप्त्यावर घेतला ना कशावर घेतला, माझ्या अकाउंटमधलं जेवढा PF घेतला त्याच्या थ्रू घेतलेला आहे फोन. ते त्याचं पेमेंट आल्यानंतर तुम्हाला सांगू आम्ही सविस्तर कुठलं पेमेंट आलं, किती पेमेंट आलं, काय आलं, कसं आलं. पण सध्या तरी हा घेण्याच्या मागं एवढंच आहे.
हा फरक असतो आईमध्ये आणि बापामध्ये.
ठीक आहे, चालतंय मित्रांनो, बाय बाय.
आईला पैसे आले, आईने लेकरासाठी काय ना काय घ्यायचं.
घ्या, तुमच्यासाठी पण घेईन, तुमच्यासाठी पण घेईन.
मी तिला सायकल घेतली. आ? तुम्हाला एकदा वाटलं का हिला काहीतरी घ्यावं म्हणून?
वाटलं मला लय काय काय वाटतंय पुढे जाऊन.
आले तर बाबा स्वतःसाठीच फोन घेऊन आलेत आणि मला दाखवतायत.
ठीक आहे मित्रांनो, बाय.
काय माणूस आहे. ठेवा आता तू.